नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव 2025ला आजपासून सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकी कोणती बातमी घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे, तर गणेश उत्सव 2025ला आज दिनांक 27 ऑगस्ट 2025पासून सुरुवात होत आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इत्यंभूत माहिती आज आपण तुमच्यासमोर सांगणार आहोत. श्री गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा नेमकं कधी करायची आणि त्याचा शुभ मुहूर्त कधी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेश मुहूर्त 2025 प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी शुभ मुहूर्त. पहिला मुहूर्त होता ब्रह्मा मुहूर्त. हा सकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी ते 5 वाजून 12 मिनिटांनी हा शुभ मुहूर्त होता. दुसरा शुभ मुहूर्त होता सकाळी 11 वाजून 5 मिनिटं ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत. तिसरा शुभ मुहूर्त होता विजय मुहूर्त, दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी ते 3 वाजून 22 मिनिटांपर्यंत, म्हणजे दुपारचा हा शुभ मुहूर्त होता. आणि चौथा शुभ मुहूर्त आहे गोधूर्त मुहूर्त. हा संध्याकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी तर 7 वाजून 10 मिनिटांनी हा मुहूर्त आहे. या मुहूर्तामध्ये आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करू शकता आणि गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर 10 दिवस आपण गणपती बाप्पांच्या चरणी लीन होऊन वेगवेगळ्या सेवा कराव्यात. नेमक्या कोणत्या कोणत्या सेवा आपण कराव्यात, गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री गणपती पूजनाची योग्य पद्धत ही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहिलं आहे स्नान शुद्ध. स्नान शुद्धी तुम्ही करत असताना पूजेसाठी स्वच्छ जागा निवडून पाट किंवा चौरंगावरती लाल कापड अंथरावे. तसेच दुसरी पद्धत आहे मूर्ती प्रतिष्ठापना. श्री गणपतींची मूर्ती किंवा फोटो त्या चौरंगावर ठेवून तुम्ही मूर्तीला पुष्पमाळा अर्पण करावी. तिसरा आहे आवाहन. ओम गंग गणपते नमः या मंत्राने गणपती बाप्पाचे आवाहन करावे. चौथा आहे अभिषेक. जर तुम्ही आपल्या दैनंदिन देव्हाऱ्यात गणपती बाप्पांची छोटीशी पितळेची किंवा चांदीची मूर्ती ठेवलेली असेल तर मूर्तीला पाणी, दूध, पंचामृताने व स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. पाचवं आहे वस्त्र व अलंकार. तुम्ही दैनंदिन पूजन गणपती बाप्पाचे करत असतानाच लाल किंवा पिवळे वस्त्र हे गणपती बाप्पांना आराधन करावे, तसेच फुलांनी सजवावे.
सहावं अर्पण. तुम्ही गणपती बाप्पाला सर्वात आवडती वस्तू आहे ती दुर्वा. गणपती बाप्पाला या गणेश उत्सवामध्ये दुर्वा अर्पण करू शकता. 21 11, 31 51, 101 111 अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करू शकता. तसेच मोदक ही 21 11 51 आपल्या परीने जसे आपली इच्छा आहे त्या इच्छेनुसार आपण मोदक गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून ठेवावे. तसेच फळे, पुष्प व नैवेद्य अर्पण करावे. सातवं आरती. सुखकर्ता दुःखकर्ता व जयदेव जयदेव अशी आरती दररोज 2 वेळेस सकाळी संध्याकाळ ही गणपती बाप्पांची आरती व्हायलाच हवी. तसेच प्रदक्षिणा व नमस्कार. तुम्ही मोठ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेत असाल तर तिथे 3 किंवा 5 प्रदक्षिणा या माराव्याच आणि गणपती बाप्पांचे दर्शन करावे. श्री गणपती पूजनाचे महत्त्व नेमके काय आहे आणि श्री गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे, म्हणजेच बुद्धीचे देवता म्हणून गणपती बाप्पाला मान आहे आणि कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम पूजन हे गणपती बाप्पांचे होत असते. यामुळे गणपती बाप्पाच्या पूजनाने विघ्नांचा नाश होतो, तसेच कार्यसिद्धी मिळते. आपण जे कार्य सुरुवात करतो त्याला सिद्धी मिळते. तसेच घरात सुख समृद्धी व शांतता नांदते, शांतता मिळते. तसेच बुद्धी, ज्ञान व विवेक वाढतो. गणपती बाप्पा ही बुद्धीची साधना आहे. गणपती बाप्पांचे सेवा केल्याने बुद्धी प्राप्त होते. तसेच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लवकरात लवकर आपल्या घरी श्री गणपती बाप्पांचे प्राणप्रतिष्ठा करावी. तसेच गणेश उत्सवामध्ये घरामध्ये आकर्षक सजावट करावी. ही तुम्हाला माहिती कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तसेच येणारा व्हिडिओ आपला लालबागच्या राजा या गणपती बाप्पाचे पूर्व इतिहास सांगणारा आपला व्हिडिओ येणार आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देणार आहोत. तसेच मागील आपला पहिला व्हिडिओ श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांच्याबद्दल माहिती सांगणारा व्हिडिओ होता. दुसरा व्हिडिओ होता आपला सिद्धिविनायक न्यासा मंदिर ट्रस्ट प्रभादेवी यांचा व्हिडिओ आपण केला होता. त्या व्हिडिओलाही तुम्ही उत्कृष्ट प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच येणारा व्हिडिओ हा लालबागचा राजा या गणपती बाप्पावर आधारित आहे. तोही व्हिडिओ तुम्ही बघावा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि लाईक करावा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. ही माहिती कशी वाटली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि येणारा व्हिडिओ हा अत्यंत गणपती बाप्पाचा महत्त्वाचा आहे आणि अष्टविनायकाचे दर्शनसुद्धा आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून होणार आहे. आपण अष्टविनायक गणपती बाप्पांच्या प्रत्येक गणपतीची इत्यंभूत माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तसेच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून शिक्षक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, तसेच गट सेवा, सरळ सेवा, गट सेवा, ब सेवा, MPSC, UPSC, सरळ सेवा, आरोग्य निरीक्षक या सर्व भरतींची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आपण बनवत असतो. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.